हैदराबाद गॅझेटनुसार बंजारा समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यात यावं या मागणीसाठी आज हजारो बंजारा बांधवांचा महाएल्गार मोर्चा नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. पारंपरिक वेशभूषा वाजंत्रीसह बंजारा समाज आज नांदेडमध्ये दाखल झाला. हजारो बंजारा बांधवांनी जय सेवालाल या घोषणांनी परिसर दणाणून सोडला. राज्य शासनाने आरक्षण दिले नाही तर हिवाळी अधिवेशनावर आणि मुंबई येथे विशाल मोर्चा काढून असा इशाराही मान्यवरांनी आपल्या शब्दात व्यक्त केला. जोपर्यंत राज्य सरकार हैदराबाद गॅजेटनुसार एस टी अनुसूचित जाती प्रवर्गातून बंजारा समाजाला आरक्षण देणार नाही तोपर्यंत बंजारा समाज स्वस्थ बसणार नाही, असा एल्गारही या निमित्ताने पुकारण्यात आला. राज्य सरकारकडे बंजारा समाजाची एसटीतून आरक्षण देण्याची आवश्यक ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळेस करण्यात आली. पाहूया याविषयीचा Lokasthaचा वृत्तांत.
रस्त्यावर उतरले होते म्हणजे प्रचंड ताकदीनं, प्रचंड प्रसन्नतेनं सेवालाल महाराजाची जयघोष करत तीन लाख इतका बंजारा समाज, कोणाचे नाव नाही, गाव नाही, फोटो नाही, पार्टी नाही, पैसा नाही, तीन लाख एवढा बंजारा समाज रस्त्यावर उतरला. त्यांना आपल्याला मानाचा मुजरा करावा लागेल. आणि हा आरक्षणाचा जो आग आहे आपण डोळ्यांनी बघितलेला आहे, हा याच सरकारचं नव्हे तर इंग्रजांनी आमच्यावर अन्याय केलं. मागच्या ऐंशी वर्षापासून या केंद्र सरकारने आमच्यावर अन्याय केलं. आता या ठिकाणी मोदीजींचं सरकार दहा वर्षापासून आहे. आम्हाला आता थोड्याशा आशा निर्माण झालेल्या आहेत. मराठा समाजाला ज्याप्रमाणे गॅजेटियरनुसार आपण आरक्षण दिलं आहे, आमचंही आरक्षण त्या ठिकाणी गॅजेटियरमध्ये आमचं एस टी प्रवर्गामध्ये आमचं नाव आहे. आणि आम्ही एस टी प्रवर्गामधली काही आरक्षण मागत नाही. एस टी प्रवर्गामध्ये जे सात टक्के आरक्षण त्यांचं त्यांना द्यावं आणि देशातल्या संपूर्ण बंजारा समाजाचं जनगणना करून जे आमचं विमुक्त भटक्यांचं चार टक्के आरक्षण आहे ते चार टक्के आरक्षण महाराष्ट्रात आणि केंद्रात स्वतंत्र एस टी बी म्हणून द्यावं, एवढी सरळ सरळ आणि रास्त मागणी आहे. आणि ही मागणी ज्या समाजाला बंजारा समाजाचे आमदार वगळून ऐंशी आमदार, सात खासदार, येणाऱ्या महिन्यामध्ये नव्वद टक्के आमदार महाराष्ट्राचे, नव्वद टक्के खासदार महाराष्ट्राचे हे जेव्हा पाठिंबा देत आहेत त्यांना समजलंय या या समाजाचा पण हाल केलेला आहे, हे समाज दारिद्र्यामध्ये गेलंय, या समाजाच्या हातामध्ये कोयता ज्यांनी दिलंय ते कोयता मात्र ज्याने ज्याने आमच्या हातात दिलंय, आमचं आरक्षण घेतल्याशिवाय आम्ही हातातला कोयता काही खाली ठेवणार नाही, असं आव्हान या ठिकाणी आम्ही सरकारला या ठिकाणी करतो आहे.
बंजारा समाजाला आरक्षण मिळावं अशा पद्धतीची मागणी एकोणीसशे बावन्न पासून आहे. परंतु आता काल परवा मराठवाड्यामध्ये जे काही मराठा बांधव आहेत यांना हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांना ओबीसीचे प्रमाणपत्र मिळत आहेत. आम्हाला तर खऱ्या अर्थाने एकोणीसशे एकतीसमध्येच हैदराबाद गॅजेट लागू झालेला आहे. आम्ही खऱ्या अर्थाने या देशाचे मूळ आदिवासी आहोत. बंजारा बांधव हा आदिवासी बांधव तरी तांड्या म्हणजे गावात राहतो, दलित बांधव गावात राहतो, पण सगळ्याच्या गाव कुशीवर शेवटच्या टोकावर जर कोणी राहत असेल तर तो बंजारा समाज राहतो. आमच्या पलीकडे कुठलाही समाज राहत नाही आणि म्हणून वाडी तांड्यावर राहणाऱ्या बंजारा समाजाला त्यांची न्याय हक्क मिळाला पाहिजे, त्यांना आदिवासीचे आरक्षण मिळालं पाहिजे. पण त्याचबरोबर आम्हाला आदिवासी बांधवांचं कुठलंही आरक्षण नको आहे, त्यांच्या ताटातलं आम्हाला काही नको आहे. आम्ही खऱ्या अर्थाने जे एकोणीसशे बावन्नच्या पूर्वी निजामाच्या काळामध्ये हैदराबाद गॅजेटच्या नुसार आम्ही जे मराठवाड्यातले आठही जिल्ह्यातले बंजारा बांधव आहोत ते आम्ही तेलंगणामध्ये आहोत, आंध्र प्रदेशमध्ये आहोत. या लोकांना आजही एस टीचं आरक्षण मिळतो, कर्नाटकमधल्या बंजारा समाजाला एस टीचं आरक्षण मिळतो आणि म्हणून वेगवेगळ्या राज्यामध्ये बंजारा समाजाला वेगवेगळं आरक्षण मिळतो. म्हणून या देशातल्या मूळ बंजारा जो आहे, जो काबाड कष्ट करतो, जो ऊसतोड कामगार आहे, जो शेत जंगलामध्ये आपलं शिकार करून खातो, आमची जे उपजीविका आम्ही भागवतो ते शिकारीच्या माध्यमातून भागवतो. आणि म्हणून आम्हाला सरकारला विनंती राहणार आहे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि आदरणीय या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे ओबीसीचे संरक्षण करणारे लोक आहेत, हे भटक्या मुक्तांचे संरक्षण करणारे लोक आहेत आणि म्हणून सत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये आमचं फक्त शोषण झालं आहे. आणि म्हणून आता आम्हाला विश्वास आहे की आदरणीय मोदीजी, आदरणीय देवेंद्रजी आम्हाला या ठिकाणी आरक्षण देतील अशा प्रकारचा विश्वास आहे. त्यांनी आरक्षण आम्हाला द्यावं अशा पद्धतीची आमची मागणी आहे.
सर्वप्रथम समाज आज महाएल्गार मोर्चामध्ये जे झालेला आहे, सामील झालेला आहे, त्यांचा तर मनपूर्वक मी आभार व्यक्त करते. खरं म्हटलं तर आत्ता समाजामध्ये जनजागृती झाली आहे की आपलं हक्क काय आहे, आपलं हक्क कसं दाबून ठेवण्यात आलेला आहे, या सगळ्या गोष्टीची आता जाणीव झालेली आहे. आणि आता हा समाज काही झालं तरी थांबणार नाही आणि ते एस टी आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही.
निश्चित मराठा बांधवांनी आम्हाला जे काही मोर्चाला पाठिंबा दिलं त्यांचं आम्ही या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. याच्यासाठी मित्र हो आणि सर्व समाज बांधवांना मी सांगू इच्छितो, या देशातला राहणारा हा मूळ समाज आमच्यावर अठराशे एकाहत्तरपासून गुन्हेगारी ट्राईब आणि आमच्या माथ्यावर टाकलेला सिक जो काही शिक्का आहे तो शिक्का एकतीस ऑगस्ट एकोणीसशे बावन्नला तत्कालीन या देशाचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी मुक्त केलं आणि विमुक्त जाती आणि भटक्या जमाती, मूळ आम्ही ट्राईब आणि मूळ आदिवासी जर कदाचित येणार ह्या सरकारला, राज्याच्या मुख्यमंत्र्याला आम्ही सांगू इच्छितो, तत्कालीन त्या काळात आजचे अंबानी आणि अदानी त्या काळाचे आमचे लकीशाह, त्यांचा व्यापार एवढा मोठा थाटामाटात होतं, ज्यांनी आमच्यावर समजणे की हे वेळ आणलेली आहे. उद्या कदाचित या मोर्चाच्या माध्यमाने आम्ही एक सरकारला सांगू इच्छितो, बीड, जालना आणि नांदेड़ ये झांकी है. औरंगाबाद और नागपुर और मुंबई और दिल्ली अभी बाकी है. वो देखने के बाद मैं मोदी जी को एक विनती करता हूँ और राज्य के मुख्यमंत्री देवा भाऊ को एक बार निवेदन करता हूँ, देवा भाऊ आपकी बार हमारे बंजारों की और अगर आप देखोगे हमारा बंजारों का हाल, यदि जो गिरमिनल ट्राइब का जो सिक्का है, हमें ट्राइब है, अगर हमें वो ट्राइब से किसी ने रोकने की अगर कोशिश की तो उसके हम दिन दहाड़े क्या करके बताएंगे. यही नांदेड़ है, इस नांदेड़ में नक्सलत मिटाने वाले हमारे धर्म सिंह जी चौहान पी आई ने मिटाया है और आने वाले हमारे ऊपर किसी ने भी आग उठाने की अगर कोशिश की तो ये बंजारा उसको राख करेगा. जाग उठा बंजारा, अब जाग उठा बंजारा. आणि या मोर्चाच्या माध्यमाने सांगू इच्छितो, या मोर्चात फक्त मोबाईल नंबर आहे आणि सेवालाल महाराजाचा झेंडा आहे. कोणाचं नाव नसताना जर समाज एवढ्या ताकदीने येत असेल तर हेच सरकारला मी सांगू इच्छितो, विनंती करू इच्छितो आपल्या चॅनलच्या माध्यमाने सरकारने एकदा आमच्याकडे पाहावं, आमचा अंत पाहू नये. जय सेवालाल, जय महाराष्ट्र.